पुढील 4 दिवस Kolhapur जिल्हयाला ग्रीन अलर्ट देण्यात आलाय. गेल्या आठवड्यापासून पावसानं चांगली विश्रांती घेतल्यानं महापुरानं वेढलेल्या Kolhapur जिल्ह्यानं सुटकेचा निश्वास टाकलाय. सध्या जिल्ह्यातील सर्वच नद्या सामान्य स्थितीत आल्या आहेत. राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी आता केवळ 17 फुटांवर आली आहे, पण अजूनही जिल्ह्यातील 11 बंधारे पाण्याखाली आहेत. आज दिवसभर अधूनमधून ढगाळ हवा आणि ऊन अशी परिस्थिती होती.
ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात 47 फुटावर गेलेल्या पंचगंगेची पाणी पातळी आता 17 फुटावर आली आहे. गेल्या आठवडाभर पावसानं चांगलीच विश्रांती घेतली आहे. त्यामुळे महापुराच्या उंबरठ्यावर असलेला Kolhapur जिल्हा आता पूर्णपणे संकटमुक्त झालाय. मात्र अजूनही पुरानं नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे पूर्ण क्षमतेनं सुरू झालेले नाहीत. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या पावसानं उसंत घेतली आहे. पुढील 4 दिवस Kolhapur जिल्हयाला ग्रीन अलर्ट आहे. एकीकडे यावर्षीच्या पावसानं सर्वच नद्या, नाले, तलाव तुडुंब भरले होते. त्यानंतर आता पाऊस थांबल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा 4 ते 5 दिवस मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.